बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोकुळ दूध संघाच्या दूध उत्पादक सभासदांनी महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचे पोते संघाकडून खरेदी केल्यास त्यासोबत फर्टिमिन प्लस या मिनरल मिक्सरची एक बॅग मोफत. चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांची माहिती. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर अर्थात गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या माध्यमातून गाई म्हशींचं उत्प उत्तम दर्जाचं पशुखाद्य तसेच पशुखाद्य पूरक आहाराची निर्मिती करत असून दूध उत्पादकांच्या मागणीनुसार त्यांना पुरवठा केला जातो. अशा महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचे पोते संघाकडून खरेदी केल्यास त्यासोबत फर्टिमिन प्लस या मिनरल मिक्सरची एक किलो बॅग आपल्या दूध उत्पादकांना एक महिन्याच्या कालावधीसाठी पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला. आज गणेश जयंतीचा औचित्य साधून या योजनेचा शुभारंभ गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले, गोकुळ दूध संघानं नेहमीच दूध उत्पादकांचं हित जपण्याचा प्रयत्न केलाय. गोकुळने गेल्या दोन वर्षापासून पशुखाद्यात कोणतीही दरवाढ केलेली नसून गोकुळच्या दूध उत्पादकांना सकस व गुणवत्तापूर्ण पशुखाद्य देण्यासाठी गोकुळ नेहमीच कटिबद्ध आहे. म्हणूनच जिल्ह्यात सुमारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक गोकुळचे महालक्ष्मी पशुखाद्य वापरतात. दुग्ध व्यवसायात नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याची भूमिका गोकुळ नेहमीच घेत असून दूध उत्पादकांच्या फायद्याचं नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्यानुसार गोकुळच्या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर मोफत ही योजना चालू केली असून पशुखाद्याच्या पोत्यामध्येच फर्टिमिन प्लसची दीडशे रुपये किमतींची एक किलो बॅग मोफत देण्यात आली आहे. या फर्टिमिन प्लसचा परिणाम दुधाळ जनावरांचं दूध, फॅट आणि एस एन एफ वाढीसाठी वाढीमध्ये दिसणार आहे. यास्तव अत्यंत उपयुक्त असलेल्या फर्टिमिन प्लस या मिनरल मिक्सचरचा प्रचार व प्रसार वाढावा आणि गोकुळच्या प्रत्येक दूध उत्पादकानं या फर्टिमिन प्लसचा नियमित वापर करावा हा या योजनेमागील संघाचा महत्त्वाचा उद्देश असल्याचं चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितलंय. ही योजना या वर्षातील फेब्रुवारी महिन्याच्या अखेर म्हणजेच दिनांक एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतच उपलब्ध होणार आहे. या योजनेमुळे प्रतिदिन दूध उत्पादन व उत्तम प्रतवाढीसाठी तसेच जनावरांच्या वंध्यत्व निवारणाच्या तक्रारी कमी होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारची योजना राबवणारा Maharashtra तील गोकुळ हा एकमेव दूध संघ आहे. या योजनेबाबतची विस्तृत माहिती दूध संस्थांना परिपत्रकाद्वारे कळवली असून महालक्ष्मी कोहिनूर डायमंड व महालक्ष्मी गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचा वापर जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी करून या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केलं. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, बयाजी शेळके, बाळासू खाडे, चेतन नरके, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, पशुखाद्य व्यवस्थापक व्ही डी पाटील, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गणेश जयंतीच्या निमित्ताने औचित्य साधून उपस्थित आबाजी आणि सर्व संचालक बोर्ड आणि सर्व आमचे अधिकारी कर्मचारी बंधू, माझ्या दृष्टीनं आजचा हा दिवस संघाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. बोर्डात अनेक चर्चा झाल्या, काय काय करावं काय करू नये. एकतीस मार्च आपल्याला खर्च टाकायचा आहे आणि पशुखाद्याला रिबेट देण्यासंदर्भात सुद्धा चर्चा झाली. रिबेट ह्या संस्थेला जातो पण उत्पादकाला जात नाही, तो तो विषय ड्रॉप झाला झाला आणि पैसे सरप्लस आहेत आणि खर्च टाकायचे असल्या कारणानं आर्थिक अंदाजे साडेतीन चार कोटी काय जास्त कोटी असेल. ही संकल्पना का आली? तर जनावरं गाभण राहण्याच्या दृष्टीनं, जनावरांचं शरीर सुंदर होण्याच्या दृष्टीनं, दूध वाढीच्या दृष्टीनं, फॅट या सगळ्या सगळ्या दृष्टीने आपण हा खर्च करावा आणि हा नेत्याच्या कानावर घातल्यावर तिने याला मान्यता दिली आणि संचालक हा अजेंडा अठ्ठावीस असा विषय पास झाला आणि आपण एक ते अठ्ठावीस एक ते अठ्ठावीस हा विषय आपण मला वाटतं आपण डिस्पॅच झालेला आहे. आता काही लोकांचे साहजिकच आहे, योजना काल अखेर काय लोकांनी काय पोती घेतली असती, नॅचरल त्याला काय माहिती आहे उद्या योजना चालू झाला या, तर आमचं कसं काय? तर तुम्ही मला असं म्हणायचं आहे की तुमचे व्हीडीपॅटचे असतील किंवा मानसिक देशमुख असतील तर त्यांचं कसं आहे की आम्ही ह्यासाठी आम्ही पोती घेणार आहे, तर तुम्हाला काय क्रेडिटचा विषय जरा देऊ शकला, त्यांचं असं म्हणा आम्ही कालच शंभर दीडशे पोती घेतल्या आणि आता तुमची स्कीम कळाली, आता आम्हाला हे पाहिजे आहे. हा आता तुम्ही हा हा कालच्या ह्याच्यात ऐकून देऊन ऐकून नाही पोती तुम्हाला देऊन दिली असेल त्याला आता काय करू शकत नाही, पण काय देता येतील किंवा त्यांना प्रोव्हाइड करता येतील, सप्लाय करता येतील. कारण तुम्हाला प्रोडक्शन आणि सप्लाय हा आता मोठा अवघड विषय आहे. हो, मागणी जोरात होणार तुमची आणि ती कशी पूर्तता करणार आणि पॅकिंग कसं करू देणार हे तुमचे कौशल्य आहे. म्हणजे हा एक मोठा कसोटीचा भाग आहे. तो या महिन्या अठ्ठावीस दिवसाचा एकूण कदाचित साडेतीन ते चार कोटी बजेट गेलं तर जाऊ दे आपलं, पण हा पूर्तता तुम्ही करावं, यशस्वी करावं. थोडंसं काही लोकांनी, मी काही कोणावर टीका करणार नाही, पण जाणून बुजून कुठं आपण पशुखाद्य टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पशुखाद्य आमचं चांगलंच आहे, पण निश्चितच स्पर्धाचं युग आहे, काही प्रायव्हेट का कंपनी असतात ते सुद्धा काही लोकांना सांगत असतात, त्यातून काही निष्पन्न होतंय. पण आपण ह्या निमित्तानं दीडपट दुप्पट सेल करून लोकांच्या प्रकार पोहोचण्याची एक मोठी संधी मिळाली आहे, ती ह्या तुम्ही निमित्तानं तुम्ही करावं. तुम्ही काय असते कर्म ड्रायव्हर लोकांचा विषय ड्रॉप केला का? हो, ड्रॉप केला, ठीक आहे, कारण इथे शक्य नाही आहे. तरी सुद्धा ह्या शुभेच्छा, गणेश जयंतीच्या सर्व शुभेच्छा. अतिशय गणेशाच्या आशीर्वाद आपण निघालोय आणि चांगला दिवस तुम्ही निवडला, ते सुद्धा तुमचं कौतुक आहे. एक तारीख आणि गणेश जयंती, सर्वांना तुम्हाला शुभेच्छा. म्हणजे अतिशय मोठं काम आपण करूया ह्या महिन्यात, एवढेच तुम्हाला सर्वांना मी सूचना देत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.